तर अशा प्रकारे आपल्याला जादुई पाणी जर वापरायचं करायचं असेल तयार आणि एका मिनिटात आपले भांडे चमकवायचे असतील, हे तुम्ही पाहू शकता. जसं मी याच्यावरती चमच्याने टाकत आहे तसा त्या आपल्या तांब्याचा कलरसुद्धा चेंज होत आहे. तुम्ही पहा, जिथेपर्यंत वगळ जात आहे तिथेपर्यंत आपल्या पाण्याचा तांब्या हा आपला स्वच्छ होत आहे. बघा, मी थोडंसं बोट फिरत आहे, याला ना घासायची झंझट आहे ना आपला हात खराब व्हायची झंझट आहे. तर असे हे जादूचे पाणी आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ हा पूर्णपणे बघा. नमस्कार, मी नैना, नैना फॅशन टेलरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की आपली तांब्या पितळ्याची भांडी कशा प्रकारे आपल्याला स्वच्छ करून ठेवायची आहेत. आता नवरात्र सणसुद्धा आलेला आहे, आता लक्ष्मी आपल्या होऊन गेलेल्या आहेत, तर आपली ही भांडीसुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या पॅक करून ठेवायची असतात. जर ही वेळेवर नाही धुतली तर आपल्याला हे घासण्यासाठी आणि तुम्ही पाहू शकता जिथे जिथे मी थोडं थोडं पाणी ओतलेलं आहे तिथे तिथे कसा आपल्या तांब्याचा कलर चेंज होत आहे तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला दाखवते मी, या ठिकाणी सुद्धा मी पाणी ओतते तर या ठिकाणी सुद्धा आपला तांब्याचा कलर सुद्धा चेंज होऊन जाणार आहे. अगदी थोडं हलक्याच्या हाताने मी याला चोळलं तरी याचा कलर लगेच चेंज होत आहे. तर अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी शेवटपर्यंत बघावा लागेल की तुम्हाला जादुई पाणी कशा प्रकारे मी इथे तयार केलेलं आहे. चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मैत्रिणींना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. आणि जर पुढचे व्हिडिओ बघायचे असतील तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. चला पुढील व्हिडिओ आपण बघूया आता. तर अशा प्रकारे आपलं हे पाणी तयार करायचं आहे, हे तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे सणासुदीला आपण इथे सगळे भांड्यांचा वापर केलेला आहे की घासल्यानंतर 8 दिवसामध्ये आपली भांडी ही अशी दिसायला लागतात. आता लक्ष्मी गौरी गणपती येऊन गेल्यानंतर जे आपल्याला स्वच्छ करून ठेवायची भांडी असतात ते आपण कशा प्रकारे स्वच्छ करून ठेवायची आणि कशा प्रकारे चमकवायचं हे तुम्हाला जादूचं पाणी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी दोनच वस्तू त्याच्यामध्ये टाकून आपल्याला जादूचं पाणी वापरायचं आहे आणि करायचं आहे. आता दसरा पण येणार आहे. दसरा पण काढण्यासाठी आपण पितांबरीचा सुद्धा वापर करतो, त्याने आपल्या हाताला सुद्धा खराब होऊ शकते, हात सुद्धा खराब होऊ शकतात. कुठल्याच केमिकलचा वापर न करता आपण फक्त दोनच वस्तू टाकून त्याच्यामध्ये एक जादुई पाणी तयार करणार आहोत. तर आता ते कशा प्रकारे करायचं आहे आणि कशा प्रकारे हे आपले भांडेसुद्धा चमकवून आपल्याला कॅरीबॅगमध्ये छान ठेवायचे आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हे आपले आता किती खराब डाग झालेले आहेत आणि ज्यावेळेस आपण त्या पाण्यामध्ये टाकताच आपल्याला अशा प्रकारचे किंवा अजून ह्याच्या प्रकारे छान अशी चांगली चकाकी येणार आहे. तर तुम्ही आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवणार आहे जादू पाणी कशा प्रकारे तयार करायचं आहे. आता मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी हे आपलं साधंच आहे, कोणतंही पाणी याच्यामध्ये केमिकल किंवा काही मिक्स केलेलं नाही आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे सायट्रिक ॲसिड टाकणार आहे. या सायट्रिक ॲसिडमुळं आपले भांडे हे चमचमणार नाही आहेत. आता हे सायट्रिक ॲसिड त्याच्यामध्ये 2 चमचे टाकलेलं आहे आणि त्याचप्रमाणे मी 2 चमचे इथे आपल्या रोजच्या वापरातील हे आपलं पांढरं शुभ्र मीठ घेतलेलं आहे.
आता ह्या दोन वस्तू आपल्याला याच्या पाण्यामध्ये विरघळेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे जोपर्यंत ह्या दोन वस्तू याच्यामध्ये विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे पाणी असंच हलवत राहायचं आहे. आणि हे हलवल्यानंतर तुम्हाला याचे खूप छान जादूचं पाणी आपलं तयार होणार आहे. ते व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे विरघळेपर्यंत मी याला ढवळत राहणार आहे. आता हे पाणी आपल्याला दिसतं आहे की कलर याचा चेंज झालेला आहे, पण पूर्णपणे हे विरघळल्यानंतर आपलं पाण्यासारखं पाणी हे होऊन जाणार आहे आणि अगदी एकच मिनिटात आपले सगळे तांब्या पितळेची भांडी याच्यामध्ये चमकणार आहेत. तर हे जादुई पाणी आपलं या दोन जिन्स वापरून तयार झालेलं आहे. आता थोडंसं राहिलेलं आहे विरघळायचं, तोपर्यंत याला ढवळतच राहायचं आहे एकाच पोझिशनमध्ये. तुम्ही असं करू शकत नाही की त्याची भुकटी करून विरघळावं, अशा प्रकारेच आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे, तेव्हाच आपलं पाणी हे व्यवस्थितरित्या तयार होणार आहे. जेव्हा पाणी आपलं व्यवस्थित तयार होईल तेव्हाच आपली भांडी ही चमचम करणार आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी पाण्यासारखे पाणी हे आपले तयार झालेले आहे. एकही याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड किंवा काही राहिलेलं नाही आणि याच्यामध्ये मी काहीसुद्धा मिक्स केलेलं नाही, फक्त दोनच जिन्नस टाकलेले आहे. तर आता तुम्हाला दाखवते की याचा वापर आपला कसा होणार आहे. तर आता याच्यावरती मी हलक्याशा हाताने इथे पाणी घेऊन असे हलका हात फिरवून घेणार आहे. आपल्याला याचा घासणीसुद्धा घ्यायची गरज नाही आहे, आपल्या हलक्या हातानेच आपला हे तांबा निघणार आहे. तुम्ही पाहू शकता आता मी काय बोलण्याचा प्रयत्न करत नाही, तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघा हे तोंड कशा प्रकारे आहे, याचं कितीही झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी असं थोडंसं टाकून असं हलवून घेणार आहे. हे बघा खूप छान आता हे आपलं तांब्याचं तोंडसुद्धा निघणार आहे. पाहू शकता तुम्ही कसा कलर थोडासा चेंज झालेला आहे. अगदी आपला सुरुवातीला तांब्या कसा होता आणि आता कसा आहे तुम्ही सुद्धा नीट ऑब्झर्व केलंच असेल या व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहू शकता आपल्या हाताला सुद्धा कुठलीही इजा होत नाही. आता तुम्ही आतमध्ये सुद्धा पाहू शकता. आता तुम्ही आतील भाग बघू शकता तांब्याचा, मी तुम्हाला दाखवते, जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला मी याच्यामध्ये एक वाटी असं पाणी घालणार आहे आणि आपल्याला थोडंसं असं खंगाळून घ्यायचं आहे, असं गोल गोल फिरवून. पहा लगेच आपल्या तांब्याचा आतील भाग हा चेंज होत आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला सर्व भांडी ही चोळून घ्यायची आहेत. इथे घासायचा घोसणीचा कुठलाही प्रकार आपल्या हातात घ्यायचा नाही. तुम्ही पाहू शकता मी सुद्धा कुठली घासणी सुद्धा हातात घेतलेली नाही किंवा माझ्या हाताला कुठलाही साईड इफेक्ट झालेला नाही आहे. पितांबरीने कोणाकोणाला त्रास होतो आणि साबणाने सुद्धा त्रास होतो आणि जरी पितांबरी घेतली तरी सुद्धा आपल्याला एवढं छान निघत नाही आणि रिझल्ट पण येत नाही. तर तुम्ही पाहू शकता आता हे काळं पाणी झालं मी इथं बाजूला काढणार आहे. हे बघा आपलं हा असा काळपटपणा आपल्या तांब्याचा निघालेला आहे. तर तुम्ही तांब्या पाहू शकता आतून सुद्धा किती छान निघालेला आहे आणि बाहेरून सुद्धा निघालेला आहे. आता हा तांब्या आपण पाहू शकता की किती छान सुंदर असा चमचम करत आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला पितळाचं सुद्धा करायचं आहे. तर इथे मी आता ही देवाची आपल्या घंटी आहे, तर ही सुद्धा आपल्याला याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. खूप छान पितळ्याची भांडी सुद्धा आपल्याला याच्यामध्ये देव घासण्यासाठी आणि ह्याच्यासाठी खूप छान उपयुक्त आहे. तर पाहू शकता घंटी सुद्धा अगदी लखलख निघालेली आहे. आता तुम्हाला दाखवते मी इथे आपलं देव आरतीचं ताट दाखवते तुम्हाला. हे पहा, हे कशा पद्धतीने आहे. आता याच्यामध्ये मी पाणी टाकून दाखवते तुम्हाला. पाणी टाकताच बघा चमत्कार दिसायला चालू होते. जसा देवाचा चमत्कार तसा आपल्याला याचा चमत्कार चालू होते दिसायला. हे पहा, अशा प्रकारे हे मी चोळून घेणार आहे. आणि जेव्हा आपले जास्तच खराब असतील त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, हाताने चोळून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक छोटी इथं वाटी घेतली ह्याच्यामध्ये आपण टाकून द्यायचं आहे. आणि त्याचासुद्धा आपल्याला वापर होणारच आहे. जेव्हा आपली मोठी टाकी पिंप असेल तर त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे, ते सुद्धा व्यवस्थित निघणार आहे. तुम्ही पाहू शकता आधी हे ताट कसं होतं आणि आता कसं दिसायला लागलेलं आहे. बायकांना तर माहीतच आहे की रिझल्ट कसं काय लगेच पटकन फास्ट येतो. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तर तुम्ही पाहू शकता हा रिझल्ट आपला आलेला आहे. हे स्वच्छ घासून आपलं झाले की आपल्याला याला कॉटन कपड्याने छान पुसून ठेवून द्यायचं आहे. तर कसं वाटले तुम्हाला हे जादुई पाणी ते पण तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही सुद्धा आपलं देवघर आणि आपल्या घरातील तांब्या पितळाची भांडी स्वच्छ करायला घ्या. आता नवरात्र येतच आहे, सर्वांना नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जर पुढील व्हिडिओ चांगलेच बघण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करून चॅनलला ठेवा. नमस्कार, धन्यवाद.